पक्ष प्रतोद पदाचा दावेदार संतोष जाधव होणार, तर मग उपनगराध्यक्ष कोण होणार याच्याकडे जयसिंगपूरच्या नागरिकांचे लक्ष. जयसिंगपूर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस अगदी चुरशीच्या झाल्या. यामध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीचे सव्वीसपैकी वीस आणि नगराध्यक्ष हे उमेदवार निवडून आले, तर शिरोळ तालुका विकास आघाडीचे पाच उमेदवार निवडून आले. पण शिरोळ तालुका विकास आघाडीचे उमेदवारसुद्धा निस्वार्थ समाजकार्याच्या जोरावर विजयाची मजल मारता मारता पराभूत झाले. यामध्ये प्रामुख्याने सागर माने यांनी तर धनशक्ती मोडून काढत तब्बल एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी मते घेतली, ही फक्त जनसंपर्क व एकनिष्ठ मित्रांच्या सहकार्याने. तसेच गुंडाप्पा पवार, सायली मगदूम, युनुस टांगे, द्राक्षायणी डाईंगडे असे बरेच उमेदवार मो यांनी मोठी झुंज दिली. मात्र संतोष जाधव व पंकज गुरव हे देखील दिग्गज उमेदवारांना टक्कर देऊन निवडून आले आहेत. संतोष जाधव हे या अगोदर दोन हजार सोळामध्ये काही मतांनी पराभव पत्करला होता. तेव्हापासूनच जनसंपर्क परिवारासारखा ठेवून प्रत्येक व्यक्तीला कोणत्याही अडचणी येतील त्याला सहकार्य करत पूर्ण प्रभाग कव्हर केला असल्याने ते विजयी झाले. संतोष जाधव यांची प्रभागातून व नागरिकातून पक्षप्रतोद होण्याची मागणी व इच्छा व्यक्त होत आहे. त्याचबरोबर उपनगराध्यक्ष या पदावर मात्र एकापेक्षा एक टपून बसले आहेत. हे दोन पदं महत्त्वाचे आहेत. या दोन पदाची चर्चा जोरदार सुरू आहे. संतोष जाधव यांच्या विजयी हा विजय हा एक ऐतिहासिक विजय असल्याची चर्चा होत आहे. त्यामुळे त्यांना विरोधी पक्ष म्हणून पक्षप्रतोद हे पद मिळणार असल्याचे सुद्धा जाधव यांच्या सामाजिक कामाच्या व अभ्यासू राजकीय खेळीचा विचार करता त्यांना मिळणार आहे असे निश्चित असल्याचे शिरोळ तालुका विकास आघाडीच्या नेत्यातून चर्चा केली जात आहे. आपल्या प्रभागातील सर्व धर्मियांना घेऊन व तरुण युवकांच्या सान्निध्यात राहून खूप चांगले समाजकार्य केले आहे. या निवडणुकीतून निवडून आलेले उमेदवार हे आपापल्या प्रभागात नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्याशी एकनिष्ठ राहून विकास कामांचा धडाका उडवणार असल्याचे बोलले जात आहे. तर विरोधात असणारे उमेदवार देखील आपली कामे करून घेणार आहेत. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.